आमचे प्रभारी माननीय सुरेशबाबू पाटील यांनी या ठिकाणी स्वबळावर निवडणूक लढवण्याचं ठरवलेलं आहे. कुठल्याही स्वरूपाची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची महायुतीबरोबर युती झालेली नाही, होणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे 10 प्रभागामध्ये एक एकदम ताकदीचे आणि नवे चेहरे आहेत की ज्या चेहऱ्यांवर कुठलाही कलंक नाही. ते या ठिकाणी मोठ्या ताकदीने निवडणूक लढवणार आहे आणि जिंकणार सुद्धा आहे.
पक्षाची नुकतीच बैठक झाली. कळंब नगरपालिकेच्या अनुषंगानं कशा पद्धतीनं तयारी सुरू आहे?
कळंब नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक 2025च्या अनुषंगाने आमचे नेते माननीय सुरेशजी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये कळंब नगर परिषद लढवण्याचा संदर्भात वरिष्ठांनी आम्हाला आदेश दिले आहेत. 2 दिवसापूर्वी मुंबई येथे माननीय आमच्या पक्षाचे नेते, राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी त्या ठिकाणी आमचे नेते, आमचे आमदार विक्रमजी काळे, सन्माननीय सुरेश पाटील साहेब, सुरेशजी बिराजदार, जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष महेंद्र काका दुर्गुडे, भूमपरण्याचे माजी आमदार माननीय राहुल भैया मोठे या सर्वांवर या जिल्ह्याची जबाबदारी दिलेली आहे आणि खास करून कळंब शहरावर सन्माननीय सुरेश पाटील यांची आमच्यावर निरीक्षक म्हणून आणि प्रभारी म्हणून आणि निवडणूक पाहण्यासाठी त्यांच्या पूर्ण जबाबदारी दिलेली आहे. आणि त्यांच्या मार्गदर्शनात परवाच्या दिवशी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची शहराची बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये स्वबळाचा नारा दिलेला आहे.
त्याचबरोबर अशी एक चर्चा आहे की महायुती होणार की स्वतंत्रपणे राष्ट्रवादी पक्ष निवडणूक लढणार आहे?
त्या संदर्भामध्ये आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष यांनी आमच्या सांगितलेल्या 5 जी आमचे नेते आहेत आता सांगितलेले, त्या 5 नेत्यांना सांगितलेलं आहे की तुमच्या स्तरावर त्या त्या भागामध्ये ज्या काय परिस्थिती उद्भवताल त्याप्रमाणे पक्षाच्या कार्यकर्त्याला संधी मिळेल, पक्षाचा कार्यकर्ता लढला पाहिजे आणि पक्ष कार्यकर्ता संघटना पक्षाची जिवंत राहिली पाहिजे, ह्या हिशोबाने तुमच्या स्तरावर निर्णय घ्या. आणि त्या त्या निर्णयामध्ये आमचे नेते, आमचे प्रभारी माननीय सुरेशबाबू पाटील यांनी या ठिकाणी स्वबळावर निवडणूक लढवण्याचं ठरवलेलं आहे. कुठल्याही स्वरूपाची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची महायुतीबरोबर युती झालेली नाही, होणार नाही, असे आम्हाला आदेश आमच्या नेत्यांनी दिलेले आहेत.
त्याचबरोबर सध्या तुम्ही प्रभागनिहाय बैठकांचा धडाका सुरू केलेला आहे. कशा पद्धतीनं लोकांचा रिस्पॉन्स आहे किंवा काय मुद्दे घेऊन आपण या निवडणुकीत उतरणार आहात?
आम्ही काल कळंब शहरामध्ये माननीय आमचे नेते सुरेशबाबू पाटील यांच्या मार्गदर्शनामध्ये शहरामध्ये बैठका लावल्यात. प्रभाग क्रमांक 1मध्ये बैठक लावली, प्रभाग क्रमांक 4मध्ये बैठक लावली, प्रभाग क्रमांक 7मध्ये, प्रभाग क्रमांक 9मध्ये आणि प्रभाग क्रमांक 8मध्ये 10 प्रभागातल्या 5 प्रभागात बैठक लावली. आम्ही प्रत्येक बैठकीला 70, 80, 100, 150पर्यंत लोक त्या उमेदवाराचा प्रचार करण्यासाठी आणि त्याला उमेदवारी द्या म्हणून त्या लोकांनी आग्रहाची भूमिका आमचे नेते सुरेशबाबू पाटील यांच्यासमोर घेतलेली आहे.
त्याचबरोबर आता समजा जर स्वबळावर लढायचं असेल तर तुमच्या सर्व प्रभागातील जे उमेदवार आहेत ते सक्षम आहेत का किंवा तसे उमेदवार आहेत का आपल्याकडं?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे 10 प्रभागामध्ये एक एकदम ताकदीचे आणि नवे चेहरे आहेत की ज्या चेहऱ्यांवर कुठलाही कलंक नाही, जे चेहरे सामाजिक क्षेत्रात काम करणारे आहेत आणि ज्या चेहऱ्यांमध्ये कळंबच्या विकासासाठी एक नवचैतन्य आहे, गावासाठी काहीतरी करण्याची धडपड असणारे असे सगळे युवक आहेत आणि त्याच्यामध्ये महिला आहेत. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या ठिकाणी मोठ्या ताकदीने निवडणूक लढवणार आहे आणि जिंकणार सुद्धा आहे.
वरिष्ठ पातळीवर जर निर्णय झाला महायुतीचा तर त्यात आपल्या पक्षाला साधारणतः किती जागा हव्या आहेत?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आमच्या नेत्यांनी स्पष्ट केलेली आहे, सन्माननीय सुरेश बापूंनी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा कळंब शहरामध्ये स्वबळावर निवडणूक लढवणार आहे. महायुती बाबतीत कुठलीही आमच्या डोक्यामध्ये चर्चा नाही आणि महायुती होणार नाही आणि करायची नाही असं आमच्या सुरेश बाबू पाटील जे आमचे प्रभारी आहेत, जे आमचे नेते आहेत, यांनी स्पष्ट सांगितलं. त्यामुळे तो विचार आमच्या डोक्यामध्ये नाही.